तर गेल्या काही दिवसांपासून आझाद मैदानावर मनोज जरांगेंचं आरक्षणासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे मराठा आंदोलकांची मोठी वर्दळ बीएमसी, सीएसएमटी आणि आझाद मैदान या परिसरातील मुख्य रस्त्यांवर पाहायला मिळते. यामुळे या मुख्य रस्त्यांवर कचरा साचलाय आणि हा साचलेला कचरा महापालिका कर्मचारी बाजूला करतायत. सकाळपासून साफसफाई सुरू करण्यात आलेली आहे. तर गेल्या पाच दिवसांपासून मुंबईमध्ये सर्व मराठा आंदोलक आलेले आहेत आणि त्यामुळे अनेक ठिकाणी खरं तर रस्त्यावर कचरा पसरलेला आहे आणि हाच कचरा उचलण्याचं काम आता सफाई कर्मचाऱ्यांकडून केलं जात आहे. या साफसफाई अभियानाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
मुंबईच्या आझाद मैदान परिसरात सुरू असलेल्या मनोज जरांगे यांच्या उपोषणाला आता ती चार पाच दिवस लोटलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा सगळा जो परिसर आहे त्यामध्ये घाणीचं साम्राज्य होतं. यावर आता पालिकेकडनं दखल घेण्यात आली आणि आता मुंबई महापालिका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. या परिसरात आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून ज्या काही प्रकारच्या गोष्टी टाकण्यात आल्या होत्या, जी काही, अ, अ, जी काही घाण झाली होती खरं तर ती साफ करण्याचं काम आता पालिकेकडनं युद्ध पातळीवरती केलं जात आहे. खरं तर, अ, न्यायालयानं आज दुपारी बारापर्यंत या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, अ, काल सूचना खरं तर दिल्या होत्या. राज्य सरकार असेल, पालिका असेल, प्रशासन असेल, पोलीस असतील, या सगळ्यांना या संदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. आज बारा वाजेपर्यंत हा रस्ता मोकळा करायचा असं सुद्धा प्रशासनाच्या वतीनं, अ, प्रशासनाला खरं तर काल कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबई महापालिका आता, आ, खऱ्या अर्थानं खूप, अ, शर्तीचा प्रयत्न या सगळ्या क-, मध्ये करताना पाहायला मिळते. मुंबईतले रस्ते ज्यावरती गेल्या चार दिवसापासून मोठ्या प्रमाणात घाण साचली होती, फ्रीवेचा रस्ता असेल किंवा दक्षिण मुंबईतून, अ, अ, दक्षिण मुंबईकडे, टाउनमधून दक्षिण मुंबईकडे येण्याचा रस्ता असेल, या सगळ्यावरती घाणीचं जे साम्राज्य पसरले होतं ती आता सगळी साफसफाई प्रशासनाकडनं केली जाते. त्यामुळे साफसफाई अभियानानंतर आता रस्त्यांवर ज्या गाड्या अनधिकृतपणे उभ्या आहेत त्या बाजूला करण्याचं सुद्धा काम प्रशासनाकडनं युद्ध पातळीवरती केलं जातंय. त्यामुळे ही सगळी परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी प्रशासनाला अजून किती प्रयत्न करावे लागतात पाहणं खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष सह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.